नमस्कार, मी करिश्मा. LV न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात LV news.
पक्षाच्या नेतृत्वाने संधी दिल्यास हातीद पंचायत समिती गणामधून निवडणूक लढवणार माननीय सरपंच नारायण माळी. पक्षाच्या नेतृत्वाने संधी दिल्यास हातीद पंचायत समिती गणातून चालू वर्षी निवडणूक लढवणार असल्याची भावना हातीद गावचे माननीय सरपंच नारायण माळी सर यांनी व्यक्त केली आहे. विविध कारणामुळे मुदत संपूनही मागील अनेक वर्षापासून सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर पडलेल्या होत्या. परंतु नुकत्याच निवडणूक आयोगाच्या जाहीर झालेल्या निर्णयामुळे सर्वत्र निवडणुकांचे बिगुल वाजू लागलं आहे. सांगोला तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणातील अनेक इच्छुक मंडळी जोमाने कामाला लागलेली आहेत. नारायण माळी हे माननीय आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांचे अत्यंत विश्वासू, निष्ठावंत आणि जवळचे सहकारी म्हणून सर्वांना परिचित आहेत. आमदार दीपक आबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ओबीसी सेलचे तालुका अध्यक्ष म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम पाहिलेलं आहे. तालुक्यामधील सर्वच पक्षाचे नेते आणि कार्यकर्त्यांच्या बरोबर त्यांचे मैत्रीचे व सलोख्याचे संबंध आहेत. हातीद गावच्या सर्वांगीण विकासामध्ये त्यांनी महत्त्वाची भूमिका व मोठे योगदान दिलं आहे. हातीद गावचे सरपंच, पाणलोट समिती अध्यक्ष, ग्राम शिक्षण समिती अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समितीमध्ये शिक्षण तज्ज्ञ व सल्लागार सदस्य तसेच कृषी विभागाच्या शुभंकर शेतकरी उत्पादक कंपनीचे मुख्य प्रवर्तक अशा अनेक पदांवर त्यांनी सक्षमपणे काम केलेलं आहे. संपूर्ण कोळा गटामध्ये राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रात तसेच आध्यात्मिक व सांस्कृतिक अशा सर्वच ठिकाणी त्यांचा महत्त्वाचा सहभाग असतो. माननीय आमदार दीपक आबांच्या मार्गदर्शनाखाली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळ निवडणुकीमध्ये सहभाग घेतलेला होता. हातीद पंचायत समिती गणामधील हटकर मंगेवाडी, जुनोनी ओढा, झुंजारपूर ओढा आणि बेलवण नाल्यामधून शेतकऱ्यांना टेंभूचे पाणी मिळण्यासाठी त्यांची नेहमी संघर्षाची भूमिका राहिलेली आहे. हातीद गणामध्ये त्यांचा मोठा जनसंपर्क असून कोणताही जातीभेद व पक्षपात न करता सर्वांच्या सुखदुःखाच्या प्रसंगी ते आवर्जून उपस्थित राहून सर्वांना मदत करत असतात. त्यामुळे या भागातील शेतकरी, शेतमजूर व सर्वसामान्यांचा आश्वासक चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. गणातील जनता व मतदार यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असून पक्ष नेतृत्वाकडून संधी दिल्यास चालू वर्षी हातीद पंचायत समिती गणामधून आपण निवडणूक लढवणारच असे मत हातीद गावचे माननीय सरपंच नारायण माळी सर यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं. संपादक विलास उत्तम. हातीद पंचायत समिती गणातून आपण ही निवडणूक लढवणारच असं मत व्यक्त केलं.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.